नमस्कार मंडळी, snehalata's lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आता नवरात्रीचे उपवास चालू आहेत, तर मस्तपैकी असे आपल्याला रताळ्याचे गुलाबजाम बनवायचे आहे. करायला एकदम सोपे आहे, जास्त काही साहित्य लागत नाही. तर आता आपण पटापट बनवायला घेऊया. तर इथे मी पाव किलो रताळी घेतली आहेत. रताळी छान अशी स्वच्छ धुवून ती उकडून घेतलेली आहे. दोन दोन ते तीन शिट्या दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर ही पूर्णपणे थंड होऊन द्यायची आपल्याला. एक दोन तास ती फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. पूर्ण थंड झाल्यानंतर ती किसून घ्यायची आहे, कारण ती थंड गरम गरम किसली तर ती बरोबर किसली जात नाही आणि त्याच्यात असे धागे निघतात. त्यामुळे तिला पूर्ण थंड होऊन द्यायचं रताळ्यांना आणि मगच ती आपल्याला सालं काढून छान अशी किसून घ्यायची आहे. ते पाव किलो आपली रताळी आहेत, तर मी एका बाउलमध्ये काढून घेते. फार काही साहित्य लागत नाही याला. आणि चिमूटभर अगदी अगदी थोडासा आपल्याला किंचित, म्हणजे बघा एवढूसा, मी अगदी नावाला एवढूसा घेतलेला आहे, माझ्या बोटाला फक्त लाग चिमूटभर फक्त सोडा घालायचा आहे. नाही घातला तरी चालेल, पण थोडंसं मऊ व्हायला होण्यासाठी आपण सोडा घालायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला ही मिल्क पावडर घेतलेली आहे, कारण आपण मावा खवा काही घालत नाहीये, तर ही मिल्क पावडर आपल्याला याच्यात घालायची आहे. आधी मी एक वाटी पूर्ण घेतलेली आहे. आपल्याला जेवढं जशी लागेल त्याप्रमाणे आपण मिक्स करून घ्यायची आहे. कमी वाटली आपल्याला, गोळे व्यवस्थित बनत नसतील तर मग थोडीशी आणखी घालायची. मी आता अर्धी वाटी घातलेली आहे. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे एकत्र. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. इथे आपण छान मिक्स करून घेतो आणि थोडंसं एक चमचाभर आपण तूप घालायचंय, म्हणजे त्याचा त्याचा खाताना छान सुवास येईल. तर मी इथे थोडंसं तूप घातलेलं आहे, एक चमचाभर गाईचं. आणि हे छान आता आपल्याला एकत्र मळून घ्यायचं आहे. आपल्याला वाटलं आपण आता अर्धीच वाटी मिल्क पावडर घातलेली आहे, जर कमी वाटली तर आपण पूर्ण मिल्क पावडर घालणार आहोत. हे बघा आपलं पीठ छान म्हणजे रताळं छान मळून झालेलं आहे. आणि मी पहिली अर्धी वाटी घातली होती, तर मी पूर्ण ती पूर्ण आपली एक वाटी मी त्याला मिल्क पावडर घातलेली आहे, कारण आपण दुसरं काहीच त्याच्यामध्ये घातलेलं नाही. त्याचं बाइंडिंग छान आलं पाहिजे. आणि थोडासा तुपाचा हात लावून मळून घेतलंय. असं छान गोळा झाला पाहिजे. बघायचं ते असं छान हातावर मळून पण घ्यायचं आणि बघायचं आपला छान गोळा होतोय का. आणि आपण तळणार आहोत तर बघायचं त्याच्यात फुटत तर नाही ना. जर फुटले तर आपण परत थोडंसं आपली मिल्क पावडर घालणार आहोत. तर छान असे आपले हे बघा छान असे गुलाबजाम झालेले आहेत. बघा आता मी असे असे संपूर्ण गुलाबजाम आपले करून घ्यायचे आहेत. तुम्हा तुम्हाला जसं वाटेल तसा आकार छोटा मोठा तुम्ही देऊ शकता. तर असे गुलाबजाम आपल्याला करून घ्यायचे आहेत.
हे बघा, आपले जवळजवळ सव्वीस गुलाबजाम तयार झालेले आहेत रताळ्याचे. आता हे आपण छान तळायला घेऊया. एकीकडे पा पाक पण करायचा आहे आपल्याला. आता आपलं तेल तापलेलं आहे, तर आपण याच्यामध्ये आपले केलेले गुलाबजाम घालायचे आहेत. छान मीडियम गॅसवर त्याला होऊन द्यायचंय मस्त असं. मी त्याला चमचा लावत नाहीये, मी अशीच जरा कढईने हा तेल हलवतीये. होऊन द्यायचे आता आपल्याला छान असे. बघा, चिटकत वगैरे नाही, म्हणजे आपलं छान झाले, व्यवस्थित झालेले आहेत. आणि तुम्हाला असं वाटलं की चिकट आहे तर तुम्ही थोडंसं परत एकदा हे घाला, आपलं मिल्क पावडर थोडीशी घाला आणि मळून घ्या, किंवा थोडंसं उपवासाचं पीठ घातलं आणि मळून घेतलं तरी चालेल. मी ते काहीच नाही घातलं, फक्त आपलं मी दाखवलं की तुम्हाला पाव किलोपेक्षा थोडीशी जरा जास्त वाटली मला ती रताळी, तर ती थोडी मी रताळी तेवढी घेतली होती, ती दोन मोठी आली होती आणि मी ती किसून घेतली आणि त्याला एक वाटी मिल्क पावडर घातलेली आहे. हे छान आपल्याला होऊन द्यायचं आहे. इकडे आपला पाक होतोय, तयार होतोय. दुसरीकडे मी दीड वाटी साखर घेतलेली आहे आणि दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे. हा आपल्याला एक तारी पाक करायचा नाहीये, साधारण चिकट झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि याच्यात वेलची पूड टाकायची आहे, केशर टाकायचं आहे तुमच्या आवडीनुसार. तर हा आपला इकडे पाक पण तयार होतोय, म्हणजे वेळ जाणार नाहीये. हे बघा, छान आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत मस्त असे. हे बघा, आता असेच आपण दुसरे पण घालून घेणार आहोत. हे बघा किती सुंदर दिसतायत बघा, वाटतंय ते रताळ्याचे. आता मी दुसरे पण घालून घेतले आहेत. दुसरे घालताना पण परत एकदा असं आपण हातावर मळून घ्यायचंय आणि मग छान ते सोडायचे आहेत त्याच्यात. हे बघा, तुम्हाला मी जवळून पण दाखवते, बघा किती छान झालेले आहेत. आता आता आपले हे पण होऊन द्यायचे, असेच मी सगळे करून घेते. हे बघा, आता आपले काही थंड जरा कोमट झालेले आहेत ते पहिले घालूया. एकदम गरम गरम पण नाही घालायचे, जर अशी किंचित त्याची वाफ जाऊन द्यायची आणि मग आपल्याला घालायचे. काही काही माझे खूप मोठे झालेले आहेत.
हे बघा किती छान झालेलं आहे ना. हे पहा, आता हे छान आपल्याला तीन चार तासासाठी छान मुरून द्यायचे आहेत आणि मग नंतर तुम्हाला दाखवते कसे झाले आहेत ते. त्याला अजिबात हलवायचं नाही. एकदा फक्त तुम्ही मध्ये एक दोन तासाने जराशी असं अलगद हाताने असं असं करून तुम्ही हलवू शकता, बाकी त्याला हात लावायचा नाही. त्याला छान मुरून द्यायचं आहे, आराम करून द्यायचा आहे पा पाकामध्ये. आणि मग ते छान पाक पिऊन वरती येतील आणि मस्त नरम मुला मुलायम होतील आणि मग आपल्याला ते खायचे आहेत. तर मस्त असे उपवासाचे गुलाबजाम पटकन होणारे, कमी साहित्यातून होणारे असे आपले हे गुलाबजाम तयार झालेले आहेत. आता याला छान तीन तासासाठी आपण ठेवूया. छान आपले हे रताळ्याचे गुलाबजाम छान मुरलेले आहेत आणि मी मस्त असे बाउलमध्ये काढून आणलेले आहेत. तर ना तो बघा किती करायला सोपे आहे, पटकन होणारे आहेत. आणि हे राहिले ना तर फ्रीजमध्ये नाही ठेवायचे, दोन दिवस बाहेर आरामात राहतात. त्यामुळे बघा किती सुंदर असे आपले रताळ्याचे गुलाबजाम झालेले आहेत. तर नक्की करून बघा आणि केले की मला नक्की सांगा कसे झाले आहेत ते. मस्त असे रसरशीत असे झालेले आहे. मी सजावट केलेली आहे याच्यावर छान अशी. मी आता एक कापून पण दाखवते. हे बघा किती सुंदर आपले झालेले आहेत बघा, आतून पण मस्त असे बघा किती लुसलुशीत आहेत हे बघा. छान आपले असे तयार झालेले आहेत आणि हे खायला पण तेवढे टेस्टी आहे. आपण याच्यात कुठलंही काही जास्त साहित्य वापरले नाही, पटकन होतात, पटकन होतात आणि आपण पटकन खायचे ते करून.